प्रत्येक भागामध्ये गौरी गणपतीचं आगमन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले जातं आणि बऱ्याच ठिकाणी काही वेगळ्या वेगळ्या परंपरा आहेत, रूढी आहेत. तर आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या घरी गौरी गणपतीचं आगमन होत असतं. तर आमच्याकडे कशा पद्धतीने आहे थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर इथे मी हे जे तुम्हाला दाखवत आहे तर ह्या आपण घेतलेल्या आहेत सूत काढून आणि याला गाठी मारून जे काही फुले असतील, पाने असतील या घेत असतो आणि त्याच्या पद्धतीने त्याच्यात काय काय साहित्य वापरले ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चला आपण पाहूया आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी पूर्ण सूत काढून घेतलेलं आहे, वस्त्रमाळ करून घेतलेली आहे आणि इथं फळमुटके सुद्धा करून घेतलेले आहेत. प्रत्येक भागामध्ये बनवण्याची पद्धत जी असते ती वेगळी वेगळी असते. तिथे मी आता भरपूर अशी वस्त्रमाळ केलेले आहे. दोन लक्ष्म्या, दोन पिलवंड आणि एक कळस घेतलेला आहे. तर इथे सूत काढलेलं आहे. तर बरेच जणांकडे सूत हे नऊ दोऱ्यांचं काढलं जातं. नऊ दोऱ्यांचे दोन असतात आणि बाकीचे पाच दोऱ्यांचे सूत काढायचं असतं. या पद्धतीने आपण सुती धागा जो मिळतो तो सुद्धा वापरू शकतो किंवा रीलचा व्हाईट धागा जो असतो तो सुद्धा आपण वापरू शकतो. तर इथे फळं बनवून घेतलेले आहेत, फळ मुटक्या आणि दिवे असतात. या पद्धतीने हे प्रज्वलित करायचे असतात. तुपाचा दिवा यामध्ये घालायचे असते वात आणि हे प्रज्वलित करायचं असतं. तर बऱ्याच ठिकाणी काय करतात, मुटके आणि फळं वेगळे ठेवले जातात आणि दिवे जे आहेत ते त्या एका बाजूला त्याचा दिवा लावून ठेवला जातं. आता बनवण्याची पद्धत प्रत्येकांची वेगळी वेगळी आहे. कुणाकडे नऊ बनवतात तर कुणाकडे एका लक्ष्मीसाठीचे सोळा बनवतात. पण आता हे काय करायचे, खायचे की आपण एखाद्या ठिकाणी आपण हे गाईला ठेवू शकतो किंवा मग शेतात नेऊन ठेवू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत आहे. तर आमच्या गावामध्ये काय केलं जातं, हे खाल्ले जातात उकडून. आता बऱ्याच ठिकाणी खाल्ले सुद्धा जात नाहीत, हे शेतामध्ये नेऊन ठेवले जातात. जर तुमच्याकडे ठेवत असेल तर ठेवू शकता, खात असाल तर नक्कीच उकडून हे खाऊ शकता. खूप टेस्टी आणि सुंदर लागतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही लक्ष्म्यांना खूप छान पद्धतीने सजवलेलं आहे. आता हे पूर्ण ताट वाढून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता पोळ्यासुद्धा बनवण्याची प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते. वाढत असताना पाच पोळ्या वाढायच्या असतात असा कोणत्या कोणत्या ठिकाणी नियम असतो. आता बऱ्याच ठिकाणचे नियम हे सुद्धा वेगळे वेगळे असतात. आम्ही इथं दोन्हीमध्ये पाच पोळी ठेवलेली आहे आणि एकेका लक्ष्मीचे नऊ नऊ दिवे आणि फळमुटके ठेवलेले आहेत. आता फळमुटके म्हणल्यावर आंबाड्याची भाजी आलीच. फळ त्यानंतर बाकीचा पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक असतो. इथं पूर्ण कढी, वडी, आमटी आणि भरपूर काही पदार्थ इथं बनवले जातात. मिसळीची भाजीसुद्धा असते. यामध्ये बारा मिसळींची भाजी किंवा सोळा मिसळींची भाजी या पद्धतीने त्याच्यामध्ये समावेश असतो. आता संध्याकाळी जे ओटी दिलेली असते, वंटीचं सामान जे बांधलेलं असतं वंटीला, त्याच सामानापासून आपण हे हळकुंड, खारीक, खोबरं जे आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. दोरा घेतलेला आहे. आपण जे सूत होतो त्याला कुंकाचं हे धागे करून व्यवस्थित गव्हाच्या राशीमध्ये ठेवलं जातं आणि त्याच्या सकाळी अशा पद्धतीने गाठी घेतल्या जातात. आता गाठी घेण्यासाठी आपण भरपूर असे फूल आणि जे काही पाने आहेत ते यामध्ये घातले जातात. तर पहिली गाठ असते कुंकवाची, नंतर असते हळदी कुंकू, हे सुरुवातीला दोन घ्यायचे असतात आणि नंतर पुन्हा मग तांदूळ आणि बाकीचे जे काही आपण हरळी गडा पुन्हा जे काही पानं घेतलेले आहेत, फुलं घेतलेले आहेत, वंटीचं जे सामान फोडून घेतलेलं आहे ते एक एक करून यामध्ये घालायचं असतं. आता बऱ्याच जणांकडे वंटी बांधलेली सोडून ते फोडली जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धत आहेत, हे तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता यामध्ये जर भोपळ्याचं फूल असेल तर ते घालू शकता किंवा भोपळ्याचं पान असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. पण भोपळ्याच्या पानाला आणि फुलाला या ज्या गाठी घेतो त्यामध्ये खूप महत्त्व आहे. आता ज्यांच्याकडे मिळत असेल तर ठीक, नसेल मिळत तर आता पर्यायच नसतो त्यावेळेला. तर आमच्याकडे या पद्धतीने अशा गाठी घेतल्या जातात. भोपळ्याचं फूल मिळालेलं आहे आणि पानसुद्धा मिळालेलं आहे. तर एका महिना गाठीमध्ये आपण हे फूल घालून घ्यायचं असतं किंवा मग एखादं पान तरी त्यामध्ये घालायचं असतं. तुमच्याकडे ज्या ज्या फुलांचे प्रकार आहेत त्यामध्ये आपण घालू शकतो. तर इथे आमच्याकडे जे काही फुलं मिळतात गावामध्ये त्या पद्धतीने आम्ही हे असे दोरे घेतले जातात. आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपल्याला ही पूजाविधी करायची असते, कारण जे काही आपले पूर्वज आपल्याला सांगतात तेच परंपरा आणि रूढी आपल्याला पुढे पाळायचे असतात. हरळी घडा हे तर प्रत्येक ठिकाणी सहज उपलब्ध असतं आणि जरी घरी नाही मिळालं तर आपण मार्केटमधून सहज ह्या गोष्टी आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आमच्याकडे ही गाठ मारून घेतल्या जातात. आणि काही ठिकाणी काय करतात, चार पाच महिला मिळून हे जे गाठी घेण्याचा कार्यक्रम असतो, सूत बांधण्याचा जो कार्यक्रम असतो, त्यांना हळदी कुंकाला बोलवून त्यांच्याकडनं क करून घेत असतात. आता गाठी घेण्याच्या दिवशी म्हणजेच आपण लक्ष्म्या जेवण झाल्यानंतर तिसरा दिवस म्हणजे त्यांचा विसर्जनाचा दिवस, या दिवशी ह्या गाठी घेतल्या जातात. आता जेवणाचा दिवस असतो त्या दिवशी आपल्याला फक्त जेवणाची तयारी करायची असते. ही दुसऱ्या दिवशीची सकाळी तयारी असते, विसर्जनच्या दिवशीची दुसऱ्या तिसऱ्या दिवशीची ही तयारी असते. तर आमच्याकडे इथे बायका मिळत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही दोघींनीच, मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून हे गाठी घेतलेल्या आहेत. आता गावाकडे जास्त प्रमाणात असा उत्साह साजरा केला जात नाही, आपल्या आपल्या कामामध्ये सगळे व्यस्त असतात, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये कोणी कोणाकडे जात नाही किंवा मग आपण आपल्याच घरगुती अशा दोघी मिळून दोघी स्त्रियांनी मिळून ह्या गाठी घेतल्या जातात. परंपरा आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलेल्या आहेत, त्या पाळणं खूप महत्त्वाच्या आहेत आणि सगळेच शक्यतो या गोष्टी सगळ्या पाळत असतात, नियम पाळत असतात, धर्म पाळत असतात. आता बऱ्याच ठिकाणी गौरी गणपती एकाच ठिकाणी बसवत नाहीत. आता ज्यांचं त्यांची मान्यता आहे, आपल्या आपल्या मनानुसार आपण या गोष्टींची विचारणा विचारधारणा आपण करू शकतो. तर या पद्धतीने आमच्याकडे अशा गाठी घेतल्या जातात. सुरुवातीपासून तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला मिळेल आपण काय काय साहित्य वापरलेलं आहे यामध्ये. आपण या गाठी घेत असताना त्याच्या ज्या गाठी घ्यायच्या आहेत त्या सोळाच आपण फुल किंवा पाने यामध्ये सोळा गाठींचा झेला करायचा आहे या पद्धतीने. आणि हे पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, एक जे काही आपण सोळा आपण पदर घेतलेले होते ती घ्यायची आहे लक्ष्मीसाठीची आणि जे पाच पदरवाली घेतलेली आहे ती ठेवायची आहे आपण पिलवंडांसाठी आणि कळशासाठी. या पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर आणि आकर्षक हे झाडांचं फुलांचं पान खूप छान दिसतात, त्या पद्धतीने पाहू शकता. तुळशीचे मंजुळा किंवा मग पान जर मिळालं तर ते सुद्धा आवर्जून यामध्ये घालायचं आहे. आता आपण बऱ्याच वेळेला काय करतो, कोणतीही पूजाविधी करत असताना आपण प्रसादामध्ये आवर्जून तुळशीचं पान घालतोच, कारण तुळशीला खूप मान्यता आहे, महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. तुळशीशिवाय कोणताही आपला जो काही कार्यक्रम आहे अपूर्णच असतो असं मानलं जातं. या पद्धतीने आपण हे जे काही पानांचा जो सूत धागा आपण बांधून घेतलेला आहे, नक्कीच तुम्हाला यातील माहिती आवडली असावी. पूर्ण व्हिडिओ तुम्ही जर सविस्तर पाहिलात तर हे खूप माहिती महत्त्वाची आहे. आता या पद्धतीने कशा ठेवायच्या आहेत ती सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे सांगत आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यांचा पाहुणचार करत असताना आपल्याला कुठेही कमी पडायचं नाहीये. महालक्ष्मी वर्षातून एकच एकदाच येत असतात. हा सण खूप थाटामाटामध्ये स्त्रिया साजरा करत असतात. तर या पद्धतीने हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि जी मोठी आपण सूत घेतलेलं होतं ते आपण व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे डोक्यावर ठेवलं जात नाही, त्यांच्या जो काही मिरा असतात तिथे ठेवलं जातं. आता बऱ्याच ठिकाणच्या तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत, करण्याची फक्त आपल्या आपल्या मनानुसार इच्छा आहे त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर इथे मी छोटंसं पिल्लू आहे त्याला सुद्धा व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे, कळशाला सुद्धा ठेवून घेतलेलं आहे. तसेच इकडच्या सुद्धा लक्ष्मीला ठेवणार आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. अशा पद्धतीने आपण ही पूजाविधी करत असतो. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओतील माहिती आवडणारी असणारी आहे आणि नक्कीच तुमची माहिती पूर्ण सुद्धा असणारी आहे. हा व्हिडिओ मला दोन दिवस अगोदरच टाकायचा होता, पण गावाकडे काही रेंज प्रॉब्लेममुळे मला टाकता आला नाही, तरी असू द्या, नंतर तुम्ही पाहू शकता. चला, थोडंसं उशिरा का होईना पण अपलोड झाला हे महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ.